मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांनी घेतले अनेक रुपी महाराजांचे दर्शन. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे हे गुजरात येथील अनेक रुपी महाराजांचे भक्त आहेत. रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून ते सामाजिक कार्य करतात. प्रभाग क्रमांक 10 मधील ज्येष्ठ नागरिकांनी गुजरात येथील भिलमाळ येथे अनेक रुपी महाराज यांचे दर्शन घेण्याची इच्छा सामाजिक कार्यकर्ते समाधान देवरे यांच्याकडे व्यक्त केली. समाधान देवरे यांनी तात्काळ या नागरिकांची इच्छा पूर्ण केली आणि मंगळवारी सकाळी 8 वाजता समाधान देवरे यांच्या कार्यालयासमोरून गुजरात भिलमाळ येथे जाण्यासाठी बस रवाना झाली. समाधान देवरे यांच्या हस्ते या बसचे पूजन करण्यात आले. प्रभाग क्रमांक 10 मधील ज्येष्ठ नागरिक सुभाष शेवाळे, विष्णू काठे, रामचंद्र शेलार, मुरलीधर आमले, हिम्मतराव पाटील, तुळशीराम खताळे, शंकर सानप, बाळासाहेब काटे, हरिभाऊ गांगुर्डे, देवाजी वाघ, रमेश शिंदे, नारायण पवार, शंकर बोरसे, गुलाब सोनवणे, देवाजी सोनवणे, दत्तात्रय उशीर, चंद्रकांत चौधरी, मधुकर वाळून, चिंतामण दुसाने, बाबासाहेब निकम, रघुनाथ जाधव कासार, साहेबराव पाटील, देवराम पवार, रामकृष्ण ठाकरे, साहेबराव काळे यांच्यासह नागरिकांनी गुजरात येथील भिलमाळ येथे जाऊन अनेक रुपी महाराज यांचे दर्शन घेतले व त्यांचा मठ पाहिला. अनेक रुपी महाराजांचे दर्शन घेऊन समाधान झाल्याची भावना ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली.
देवरे साहेब आगे बढ़ो, देवरे साहेब आगे बढ़ो. अनेक महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अनेक रूपी महाराज की जय.
येऊ द्या हो.
तुम्ही जे दर्शन घ्यायला पाहिजे ते कोणीच घेत नाही तिकडे. बाबाच्या बाहेर नाही. जास्ती यांनी घेतलं नाही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.